नमस्कार मित्रांनो, आज आपण कोरियन लोकांबरोबर अनोळखी असताना कसे बोलायचे ते शिकूया. परदेशी भूमीवर कोणाला तरी थांबवण्यासाठी किंवा लक्ष वेधण्यासाठी क्षमस्व म्हणायला शिका. जर तुम्हाला कोणाला तरी अडवायचे असेल तर च साड हॅ यो म्हणून सुरुवात करा. से च साड हॅ योमुत गोन ई ई. नवीन व्यक्तीला भेटल्यावर औपचारिकपणे भेटून आनंद झाला म्हणणे खूप महत्वाचे आहे. कोरियनमध्ये भेटून आनंद झाल्यासाठी मान्ना स्योपन गावो यो हा शब्दप्रयोग आहे, जसे ओनुल मान्ना स्योपन गावो यो. लोकांना त्यांच्याबद्दल विचारणे संवाद सुरू करण्याचा उत्तम मार्ग आहे. तुमचे नाव काय आहे असे विचारायला इरुम ई मायनस मायनस यो वापरा. उदाहरणार्थ शिनगुएगे शुनिरुम ई मायनस मायनस यो. जेव्हा तुम्हाला मदतीची गरज असेल तेव्हा ही छोटीशी ओळ खूप उपयोगी ठरू शकते. मला मदत हवी आहे हे सांगण्यासाठी डो वा जुसे यो म्हणा, जसे गॉ सडो वा जुसेयो. या वाक्यांचा सराव करा आणि कोरियन भाषेत आत्मविश्वासाने बोलायला शिका.